नमस्कार मित्रांनो, घरगुती बेस्ट 35 सौंदर्य टिप्स. नंबर 1, दररोज चेहऱ्यावर तिळा किंवा बदामाच्या तेलाने मसाज केल्याने चेहऱ्यावरील रक्तपुरवठा चांगला होतो आणि त्यामुळे तुमची त्वचा चमकदार होते. नंबर 2, खोबरेल तेलामध्ये मध आणि साखर मिसळून ओठांवर लावा आणि हलक्या हाताने मसाज करा. याच्या वापराने तुमच्या ओठावरील डेड स्किन निघून जाते आणि तुमचे होठ लगेच गुलाबी दिसू लागतात. नंबर 3, नाकावरील ब्लॅक हेड्स काढण्यासाठी तुमच्या नाकावर टूथपेस्ट लावा आणि 5 मिनिटे कोरडे होऊ द्या आणि नंतर पाण्याने काही थेंब घेऊन गोलाकार हलक्या हाताने मिनिटभर मसाज करा आणि नंतर पाण्याने स्वच्छ धुवा. नाकावरील ब्लॅक हेड्स पूर्णपणे निघून जातील. नंबर 4, केसांना नियमितपणे दही लावल्याने केसाचा कोरडेपणा आणि केस तुटण्याचे प्रमाण कमी होते. त्यासाठी केसाला आणि टाळूला अर्धा तास दही लावून तसेच राहू द्या आणि अर्धा तासानंतर केस स्वच्छ धुवा. तुमचे केस गळती आणि केसाचा कोरडेपणा निश्चितच कमी होईल. नंबर 5, 1 टीस्पून बटाट्याचा रस आणि 1 टीस्पून काकडीचा रस घ्या. आता हे दोन्ही व्यवस्थित मिक्स करा. आता हे टोनर म्हणून नियमितपणे चेहऱ्यावर लावा. ते तुमच्या त्वचेला मॉइश्चरायझर करण्यास आणि काळे डाग काढून टाकण्यास नक्कीच 100% मदत करते. नंबर 6, चेहऱ्यावर चमक आणि ग्लो येण्यासाठी 10 बदाम रात्रभर भिजत ठेवा. सकाळी त्याची साल काढून पेस्ट बनवा. आता या बदामाच्या पेस्टमध्ये 1 टीस्पून ओट्स, 1 टीस्पून मध आणि थोडेसे दही घालून चांगले मिक्स करा. आता ही पेस्ट चेहऱ्यावर लावा आणि अर्ध्या तासानंतर चेहरा पाण्याने स्वच्छ धुवा. नंबर 7, दररोज एक टोमॅटोचा तुकडा चेहऱ्यावर 5 मिनिटं त्यावर थोडेसे मध टाकून स्क्रब करा. यामुळे मुरमे, काळे डाग आणि तेलकट त्वचा स्वच्छ होण्यास मदत होते. तुम्ही हा प्रयोग दररोज सुद्धा करू शकता, नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. नंबर 8, जर तुमची त्वचा वारंवार ड्राय होत असेल तर दुधामध्ये मध मिसळून चेहऱ्यावर लावल्याने कोरड्या त्वचेपासून पूर्णपणे कायमची सुटका होते. नंबर 9, नियमितपणे आवळ्याचा ज्यूस पिल्याने तुमचे केस लांब आणि मजबूत होण्यास मदत होते. तसेच चमकदार आणि काळे तसेच केसांची वाढ चांगली होते. शिवाय पांढरे केसांपासून सुद्धा सुटका होते. त्यामुळे नियमितपणे आवाजात ज्यूस पिणे खूपच फायदेशीर ठरते. नंबर 10, तुमचा काळपट झालेला चेहरा उजळून दिसण्यासाठी 2 चमचे तांदळाच्या पिठात 1 चम्मच मध मिसळा. आता ही पेस्ट त्वचावर लावा आणि 15 ते 20 मिनिटांनंतर चेहरा थंड पाण्याने स्वच्छ धुवा. नक्कीच तुमचा चेहरा चार चौघात उजळून दिसेल. नंबर 11, केस गळणे कमी करण्यासाठी सीताफळ हे फळ खूपच फायदेशीर आहे. सीताफळाचे फळ नियमितपणे सेवन केल्याने केसांची चांगली वाढ होण्यास मदत होते. नंबर 11, त्वचेवरील व्हाईट हेड्स काढण्यासाठी अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा तांदळाचे पीठ आणि कोरफड जल हे तिन्ही एकत्र मिक्स करा आणि चेहऱ्यावर लावा आणि गोलाकार दिशेने संपूर्ण चेहऱ्यावर मसाज करा. असे केल्याने त्वचेवरील संपूर्णपणे व्हाईट हेड्स, ब्लॅक हेड्स सहजपणे दूर होतात.
नंबर 12, 2 चमचे दही घ्या आणि संपूर्ण चेहऱ्यावर लावा आणि 5 मिनिटे हलक्या हाताने मसाज करा. नंतर थंड पाण्याने चेहरा धुवून टाका. यामुळे तुमची त्वचा निरोगी, चमकदार आणि मुलायम बनते. नंबर 13, थोडीशी कॉफी, मध आणि 1 चमचा साखर हे सर्व जिन्नस मिक्स करून चेहऱ्यावर स्क्रब केल्याने चेहरा टाईट होतो आणि चेहऱ्यावर ग्लो येण्यास मदत होते. नंबर 14, रोज रात्री झोपण्यापूर्वी ओठांना लिंबाचा रस लावून झोपल्याने ओठांचा काळवटपणा कमी होण्यास मदत होते. हा प्रयोग तुम्ही दररोज सुद्धा करू शकता. नंबर 15, दररोज 1 टीस्पून दही आणि थोडीशी हळद मिक्स करून चेहऱ्यावर लावल्याने तुमच्या चेहऱ्यावरील ओपन पोर्स कमी कमी होऊ लागतात. तसेच तुमच्या त्वचेला मॉइश्चरायझर करण्यात आणि तुमची त्वचा स्वच्छ ठेवण्यास मदत करते. त्यामुळे दह्याचा आणि हळदीचा तुमच्या स्किन केअर रुटीनमध्ये नक्कीच समावेश करा. नंबर 16, आपले शरीर आपण जे खातो यानेच बनलेले असते. साहजिकच ताजे, स्वच्छ आणि रसदार अन्न सेवन केल्याने आपली त्वचा तेजस्वी राखण्यास मदत करतात. प्रथिने, जीवनसत्वे, भरपूर फळे व पालेभाज्यायुक्त असा समतोल आहार योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात घेणे श्रेयस्कर ठरते. नंबर 17, त्वचेची निगा राखण्यासाठी गुलाब पाणी फायदेशीर आहे. गुलाब पाण्यामुळे त्वचेच्या अनेक समस्या दूर करण्यासही मदत होते. ते बाजारात सहज उपलब्ध मिळते. जेव्हा जेव्हा तुम्हाला चेहऱ्यावर ताण जाणवेल तेव्हा चेहऱ्यावर स्प्रे करा. नंबर 18, चेहऱ्यावरील वृद्धत्व टाळण्यासाठी नियमित व्यायाम करा किंवा योगा करा. व्यायाम आणि योगा केल्याने तुमचं वय दिसून येत नाही. तसेच चेहरा तरुण ठेवण्यासाठी संतुलित आहाराचं सेवन करा आणि भरपूर पाणी प्या. नंबर 19, 40त आल्यावर त्वचेवर ओलावा टिकून राहत नाही. त्यामुळे त्वचेला मॉइश्चराईज करणं आवश्यक आहे. जेवढी त्वचा मॉइश्चराईज असेल तेवढी ती हेल्दी राहते. चेहरा धुतल्यानंतर किंवा आंघोळीनंतर त्वचेवर मॉइश्चरायझर लावलं पाहिजे. नंबर 20, आठवड्यातून एकदा चेहरा स्क्रब केला पाहिजे. स्क्रब केल्याने त्वचेच्या मृत पेशी निघून जातात आणि त्वचेला चमक येते. नंबर 21, वृद्धत्व टाळायचं असल्यास त्वचेचं सूर्याच्या अतिनील किरणांपासून रक्षण करणं गरजेचं आहे. त्यामुळे किमान SPF 30 असलेल्या सनस्क्रीन वापरा. तसेच त्वचेवरील वृद्धत्व टाळण्यासाठी व्हिटॅमिन सीचा वापर केला पाहिजे. व्हिटॅमिन सीवर भर दिला तर लवकरच चेहऱ्यावर फरक दिसून येईल. नंबर 22, चेहऱ्यावरील वृद्धत्व टाळण्यासाठी चांगली झोप घेणे गरजेचं आहे. तसेच अल्कोहोल आणि स्मोकिंग टाळण्यास चेहऱ्यावर तेज कायम राहतं आणि सुरकुत्यांची समस्या भेडसावत नाही. तर तुम्हाला ही आजची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.